आज मी बनवला आवळ्याचा पौष्टिक जाम. आवळ्याचा जाम बनवण्यासाठी मी घेतले 800 ग्राम आवळे. आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि वाफेवर शिजवून घेतले. शिजवलेले आवळे थंड करून घेतले. त्यानंतर आवळ्याच्या फोडी काढून घेतल्या. त्यानंतर आवळ्याच्या फोडींची पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी सर्व आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्या आणि मिक्सरला फिरवून घेतल्या. तयार केलेली पेस्ट एका चाळणीवर काढून घेतली. त्यानंतर ही पेस्ट पुरणाच्या चाळणीवर पुरणासारखी गाळून घेतली. यामुळे आवळ्याच्या फोडीतील धागे बाजूला निघतात आणि पेस्ट मऊसूत तयार होते. तर इथे बघा, आवळ्याच्या धाग्यांचा कसा चोथा निघालेला आहे आणि मऊसूत पेस्ट तयार झालेली आहे. आता या आवळ्याच्या पेस्टमध्ये घालायचा आहे गूळ. तर जेवढे वजनी प्रमाणामध्ये आवळे घेतले ना तेवढाच गूळ घालायचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केलेलं मिश्रण गॅसवर ठेवायचं आणि हा जाम शिजवून घ्यायचा. आवळ्याचा जाम चटकदार होण्यासाठी यामध्ये घालायच्या 2 वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 4-5 काळे मिरे बारीक कुटून घेतले. त्यानंतर काळं मीठ घातलं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि जाम चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतला. आता हा जाम तयार झाला का नाही हे पाहण्यासाठी थोडासा जाम एका प्लेटमध्ये टाकायचा आणि प्लेट वाकडी करून पाहायची. जाम पसरला नाही तर समजायचं की जाम तयार झालाय. आता हा जाम परफेक्ट तयार झाला. जाम थंड झाल्यानंतर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचा. तयार केलेला जाम मी एका बरणीमध्ये भरून घेतला. बरणी भरून एक वाटी भरून जाम तयार झालेला आहे. बाहेरून आणलेला जाम खाण्यापेक्षा हा पौष्टिक आवळ्याचा जाम मुलांना तुम्ही रोजच देऊ शकता. आवळ्याच्या जामची सविस्तर रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.